स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगवर. तर आज मी निघालेलो आहे गावाला जायला आणि गावी जायचं कारण असं आहे की उद्या मोठ्या मामींचा बर्थडे आहे आणि तो सेलिब्रेट करायचा आहे आणि त्यांना काहीच आयडिया नाही कोण कोण येणार आहेत, कायच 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 नाही माहिती. तर मग आज मी पहिल्यांदा गडपला जाईल. तर आताच घरी पोचलेलो आहे आणि ह्याची मस्ती बघा. ए इकडे बघ जॅक्स, वरती ये. ह्याला चैन नाही पडत आहे. तर 7 वाजलेत आता आणि आताच घरी पोचलोय. तर जरा उशीर फ्रेश होईल आणि जेवायला बसेल. त्यानंतर मग आज तर काय होणार नाही, आजचा प्लॅन काय नाही. आज फक्त लाईट वगैरे आणले ते तुम्हाला दाखवतो. उद्याच्या प्रोग्रामसाठी हे आणलं, ही जाळी आहे बॅकग्राऊंडला लावायचे, ते तुम्हाला दिसेलच उद्याच्या हे व्हिडिओमध्ये. आणि हे लाईटी आहेत, हे अशा छोट्या छोट्या लाईटी आहेत 4, त्या आणलेत. तर भेटू आता उद्या सकाळीच डायरेक्ट. सकाळ सकाळ सुरुवात झालेली आहे तयारीची, कॅल्क्युलेशन चाललंय. मग बाहेर लावायला काय, बाहेर पण लावून असेल. कशी झोप मोड करून मला उठवलं आणि सामान वगैरे त्यांनी पॅक केलेलं आहे. हे बघा, बघू शकता सगळं सामान वगैरे पॅक केलं आहे आणि लाईट वगैरे पण आहे त्यात. तर आता थोड्या वेळात निघू, 9 वाजले आता, 10 10:30 वाजेपर्यंत आम्ही निघू, डायरेक्ट फार्म हाऊसवर भेटू. भाई पेनमध्ये वेफर्सच नाही राहिलेत, 3 दुकाने शोधले, वेफर संपलेले आहेत गोडाऊनवाले. आता हा चौथा दुकान चालू आहे, पाटील किराणा स्टोर.
काय बोलतो बघू, याच्याकडे तरी भेटतायत काय. काका वेफर्स आहेत काय? 1.5 किलो द्या. हे आहेत आहेत, भेटले भेटले. सगळा सामान तर घेतलेला आहे, पण गाडीमध्ये जागाच नाही राहिलेली. बबलू काय बोलशील? <laughs> होय, जागा नाही तर काय बोलशील हो, जागाच नाही. हे बघा, हे सगळा घेतलाय, त्यात बॅग वगैरे सगळे भरलेले आहेत, पाण्याची बॉटल वगैरे. आता गाडी बोलवले, गाडी दुसरी. आता आलो आलो तरी कुठं?
सासरा येऊ घर आहे बघ.
कुठला हा असा बैठा घर काय तिकड
कधी इथंच खेळायला यावं नाही आपण.
काय माहित, मला आठवत नाही आता हो. गणपतीचे कारखाने बघा, वेगळाच एरिया झालो असा. पण नंतर मला तिकडचा घर माहिती आहे, तो बस स्टॉपच्या ST स्टँडच्या इथला रस्ता गेलाय तो हाच काय. तर फायनली अर्धा सामान आम्ही वरती आणलाय आणि अर्धा सामान येतोय मागणं, ते दोघं जण घेऊन येत आहेत. काय आला तर दोघं जण येत आहेत ते पाटणं घेऊन. आम्ही अर्धा सामान आणला इकडे, मधीत पण आहे आणि पुढच्या सीटवर पण आहे. हे बघा, तर जेवढं जमते तेवढं आम्ही आणलंय. आता बघू, पुन्हा एक फेरी टाकायला लागेल बहुतेक. आईस बॉक्स वगैरे बाकी आहे, ते आणायचं आहे आणि थोडं सामान बाकी आहे. आता बघू, आम्ही पोचतोय फार्म हाऊसला, बघू कसं काय होते, काय मॅनेजमेंट कसं काय करतोय आता बबलू. सगळं चढेल काय? अरे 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 अरे, खड्डा बघ, अरे बापरे गुदगुल्या. अरे लय डेंजर रस्ता झाला आहे. असती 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 असती. तुझ्या मोबाईल मध्ये शूट काढली पाहिजे होती. पुढे उतरावं लागेल वाटतं. चल तू टाक भाई, खूप डेंजर रस्ता झालाय. जाईल काय? हे बनवला पाहिजे मग. कसा जातोय बघा. अरे अरे अरे. आता मी कसा जाऊ? हा एवढा चिखलात ना गेला. तर माझ्या केसांना इग्नोर करा, कारण की गाडीवर हवा असल्या म्हणजे गाडीमुळे ते असे केस झालेत. हवा खूप होती आणि टिबल सीट. तर तो फायनली पोहोचलाय तिकडे. कोणाला ओपनिंग तर कर.
नजारा बघा कसा आहे. तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये बघितलात, पण आता पण बघा. चले सामान घे पटापट. एक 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 सामान ठेवू. चल, ह्याला हे साफ करायला लागेल सगळा. हा बघा, तुम्ही हा बघितलाच असेल जेव्हा घराची पूजा होती, गणेश पूजन तिकडे. तर इथं कामाला सुरुवात झालेली आहे. रस्ता बनवतोय पहिला आम्ही मेहनत. हा, हे टाकायचं कुठं? नाही पण तिकडे टाकायचं काय <laughs> रस्त्यावर? दे उठ, दे मी टाकतो.
थांब पहिले.
चल जा.
समजला, रस्ता असा बनवायला लागतं. बाकी तर काय व्हिडिओ करायला झालं ना आमच्या इकडं.
मग
बाकी काय नाही, मुंबईचा बोलवलं काय करत नाही दिसला मला.
बादशाह.
हे बघ कोला बघ कसा
हो, मुंग्यांचा असेल तो.
कोला.
चल आता मी टाकतो. बाय बाय, भेटू नंतर. खेकडा भेटला, खेकडा. कोणाला पाहिजे काय? अजूनही तिथं सोडतो बिचाराला, जाऊ दे पाण्यात. अजून एक होता रे इथं, उडी मारली डायरेक्ट. तर मगाशी रस्ता बनवून झालाय आणि आता बघा काम चालू आहेत. कॉपीराईट पडणार, कॉपीराईट पडणार आहे. आपण माझ्या याला पण काय काय हा समजला.
काम करून दमलो म्हणून गाणं लावलाय.
ही बघा टेक्नॉलॉजी, फुगा फुगवायची नवीन मशीन. पाहुणे मंडळी आलेले आहेत इथं काम करायला. कामाची तयारी. 50 दिवे बघूया. आणि इकडे फुगे, डेकोरेशनची अजून तयारी चालू आहे. 6 वाजले तरी डेकोरेशन कंप्लीट नाही आहे. असा हो वा, नशीब लवकर घेतला करायला.
आता आमचं डेकोरेशन चालू आहे, असं लावून बघितलंय, ओके मध्ये आहे. बबलू भाई ऑर्डर असेल तर दीपेश भाईला ऑर्डर द्या. झाले आणि खूप घाई झाले, खूप लेट झालेलं आम्हाला, खूप हालत खराब झाले. कायच ना, म्हणजे जसं पाहिजे होतं तसं झालेलं आहे, पण ते 50% झालंय. थांबा तुम्हाला दाखवतो.
हे कनेक्शन कनेक्शन.
हे आतमधलं तर भारी वाटते, पण मित्रांनो गुलाब एवढी झाली, 3 बाटल्या भरल्या, 3 आहे. पहिला एक पण नव्हता आणि आता 3 बाटल्या आहे. बघा काय करायला लागलोय जुगाड. आता सगळी भिंत भरून टाकते गुलाबांनी.
वले होतील फरकन घे, फरक घे.
ए मी पण लावते ते.
कलाची नाही.
एक लावला लावला लावला,
थांब थांब.
एक पट्टी खोला पट्टी,
ए थांब. ए मुन्ना खोल, थांब आहे. पट्टी खोलू द्या.
थांबा
थांब थांब रे मुन्ना खोल, ए, लाव.
थांब.
थांब खोलू दे पहिला. 1 2 3 खोल.
या पुढे, या पुढे, इथे. फुलं फुलं कुठे आहेत? ए बाबा.
लेट झालं लवकर मला बघितलं असतं सगळं ना.
थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट. सर्वांनी मागे जा, मागे या, मागे या, मागे या, मागे मागे. थांबा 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 थांबा.
तिचा वाढदिवस आपण.
आता सगळ्यांनी मागे यायचं, तुम्ही पुढे यायचं. ओके. हा, आता आरती नाही, आरती नंतर बाकी सगळ्यांनी आतमध्ये करा. एक बार, एक बार. सर्व जा.
मध्ये गेलो तर मला वाटलं रेंज जाईल रे.
थांबा थांबा थांबा.
surprise party दिली त्याबद्दल सर्वांचे अगदी खूप म्हणजे मनापासून खूप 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 धन्यवाद. आणि आज मी एक महत्वाची आणि विशेष म्हणजे सगळ्यांना म्हणजे आनंददायी अशी एक अनाउन्समेंट करते की आपल्या प्रज्ञेश सर्वांचा लाडका ह्याला ॲस्ट्रॉनॉट ट्रेनिंगसाठी सिलेक्शन झालेलं आहे आणि त्याने ते आज मला रात्री मला surprise दिलं. खूप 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 अभिनंदन बंटी, ऐकत आहेस ना?
बसले. दुखते, दाढ दाढ गेले याची, त्याला पेरूचा पान खायला दिलाय. तर व्हिडिओ बघत असाल पूर्ण तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.